हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत अरबीचे कटलेट कसे करायचे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच हेल्दीही आहे आणि खायलाही तेवढीच छान लागते. तर इथे मी अरबी घेतलेली आहेत पाच सहा, तर हे स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहे, त्याला माती असते, तर स्वच्छ पाण्यात मी हे धुवून घेते आहे. तर इकडे मी आता गॅस चालू करणार आहे आणि एक दोन ग्लास पाणी आपण एका पॅनमध्ये ठेवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेले आहे आणि हे आपण जे अरबी घेतलेले आहेत ते स्वच्छ धुवून मी घेतलेले आहेत, ते ते या पाण्यामध्ये मी टाकून घेते आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि याला छान असं आपल्याला शिजून घ्यायचे आहेत मऊ होईपर्यंत. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून छान असे शिजून घेते. एक दहा पंधरा मिनटं तरी शिजायला लागतात याला. तर तुम्ही आता इथे बघू शकता, मी इथे झाकण काढते आणि छान अशी अरबी आपली शिजलेली आहेत. तर आता मी काढून घेणार आहे. तर एका ताटलीमध्ये आपण हे काढून घेणार आहोत आणि याची आपण सालं काढून घेणार आहोत. तर इथे मी साहित्य घेतलेले आहे. इथे मी अरबी सोलून घेतलेले आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे सोलून, थोडासा आळा आणि एक लसणाचा कांदा सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर थोडीशी, मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा आणि मीठ चवीनुसार आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. तर इथे मी चिंच गुळाचं थोडंसं पाणी घेतलेलं आहे दोन चमचे आणि रवा घेतलेला आहे मी. तुम्ही कुठलाही जाड बारीक रवा घेऊ शकता. तर चला आपण स्टार्ट करूया रेसिपीला. तर इथे मी एक छोटासा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी ही अरबी टाकून घेते आहे आणि कांदा कापून घेतलेला तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि आळं लसूण आपण चेचून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्टही टाकू शकता. आणि सगळे आपण हे गरम मसाला घेतलेला आहे, सगळे मसाले ते एकत्र करून टाकायचं आहे. आणि चिंच गुळाचं थोडंसं पाणी. आणि आता आपल्याला हे छान असं मिश्रण हाताने चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, छान असं मिश्रण एकत्र झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे हे मिश्रण. आणि याचे छोटे छोटे असे कटलेटसारखे आकाराचे छोटे छोटे गोलगोला असे कटलेट करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होते रेसिपी आणि खायलाही तेवढी छान लागते. तर मी आता गॅसवर तवा तापत ठेवते आणि छान तवा तापला की त्याच्यावर आपल्याला आवश्यकतेनुसार तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि छान असा तवा गरम झाला की आपल्याला हे कटलेट आहेत ते रव्यामध्ये आपल्याला छान असे कोट करून घ्यायचे आहे. आणि छान असे आता आपल्याला हे गोल्डन फ्राय करायचे आहेत. तर मी इथे एक एक टाकून घेते सगळे कटलेट. आणि याच्यावर थोडं एक पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून पटकन आपले कटलेट शिजतात, त्याला वाफ मिळते. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशी वाफ आलेली आहे आणि आपले एका साईडने कटलेट छान असे शिजलेले आहेत. तर आपल्याला आता हे पलटवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडनेही छान असे आपल्याला खरपूस असे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक द्यायलाही विसरू नका आणि कमेंटही करायला विसरू नका. तर छान असे आपले कटलेट एक साईडने भाजून झालेले आहेत, मी दुसऱ्या साईडनेही भाजून घेते. तुम्ही बघू शकता इथे छान असे आपले भाजून झालेले आहेत. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया हे कटलेट. तुम्ही बघू शकता किती भारी दिसत आहेत कटलेट. तर नक्की ट्राय करून बघा. तर मी एक एक सगळे कटलेट काढून घेणार आहे डिशमध्ये आणि थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी साईडला ठेवून देते. तर कशी वाटली याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.